नमस्कार मित्रांनो, DNA Marathi या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आगामी लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीतर्फे संभाव्य उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली. ती कशा प्रकारे असणार आहे ते आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. कल्याणमधून आदित्य ठाकरे किंवा सुषमा अंधारे यांना उमेदवारी मिळू शकते ठाकरे गटाकडून. ठाणेमधून राजन विचारे ठाकरे गट, मुंबई उत्तर पश्चिममधून अमोल कीर्तीकर ठाकरे गट, मुंबई दक्षिण मध्य अनिल देसाई ठाकरे गट, त्यानंतर अकोला येथून प्रकाश आंबेडकर वंचित बहुजन आघाडीतर्फे, शिरूरमधून डॉक्टर अमोल कोल्हे शरद पवार गट, बारामतीमधून सुप्रिया सुळे शरद पवार गट, जळगावमधून हर्षल माने ठाकरे गटातर्फे उमेदवारी मिळू शकते. रायगडमधून अनंत गीते ठाकरे गट, त्यानंतर विनायक राऊत यांना रत्नागिरी किंवा सिंधुदुर्ग या दोन्हीपैकी एका ठिकाणी ठाकरे गटाकडून उमेदवारी मिळू शकते. मावळमधून संजोग वाघोरे ठाकरे गट, शिर्डी येथून भाऊसाहेब वाघचौरे ठाकरे गट, त्यानंतर मुंबई दक्षिणमधून अरविंद शिंदे ठाकरे गट, मुंबई ईशान्य संजय दिना पाटील ठाकरे गट, रामटेकमधून काँग्रेसतर्फे, बुलढाणा येथून नरेंद्र खेडेकर ठाकरे गट, छत्रपती संभाजीनगर चंद्रकांत खैरे ठाकरे गट, नाशिकमधून विजय करंजकर ठाकरे गटातर्फे त्यांना उमेदवारी मिळू शकते. अहमदनगरमधून निलेश लंके शरद पवार गट, अमरावती येथून राहुल गडपाले काँग्रेसतर्फे त्यांना उमेदवारी मिळू शकते. आता नाना पटोले भंडारा येथून काँग्रेसतर्फे उमेदवारी मिळू शकते. पालघरमधून भारती कांबळी ठाकरे गट, धाराशिव ओमराजे निंबाळकर, संजय देशमुख यवतमाळ किंवा वाशिम ठाकरे गटातर्फे, हिंगोलीमधून सचिन नाईक काँग्रेस, परभणी येथे संजय जाधव ठाकरे गट, जालनामधून शिवाजीराव चोथे ठाकरे गट, पुणेमधून रवींद्र धंगेकर काँग्रेस, सोलापूर येथून प्रणिती शिंदे काँग्रेस, त्यानंतर सांगली येथून विशाल पाटील काँग्रेस, भिवंडी दयानंद चोरघे काँग्रेस, वर्धामधून समीर देशमुख काँग्रेस, नागपूर येथून विशाल मुत्तेमवार काँग्रेस, रावेरमधून एकनाथ खडसे शरद पवार गटातर्फे उभे राहू शकतात. दिंडोरी येथून चिंतामण गावित शरद पवार गट, बीडमधून नरेंद्र काळे शरद पवार गट, चंद्रपूरमधून प्रतिभा धानोरकर काँग्रेसतर्फे, गडचिरोली डॉक्टर नामदेव उसनडी काँग्रेस, नांदेडमधून आशा शिंदे काँग्रेसचे उमेदवार असतील. धुळेमधून तुषार शेवाळे हे देखील काँग्रेसचे उमेदवार आहेत. नंदुरबारमधून KC Padvi Congress इत्यादी संभाव्य यादी असल्यामुळे.